नमस्कार मित्रांनो, आर आर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. राजकारणात कधीही काही होऊ शकते. मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी नेहमी आंदोलने, उपोषणाच्या माध्यमातून मराठाला जागृत करत आहेत आणि मराठा आरक्षणासाठी ते नेहमी प्रयत्नशील आहेत. दोन हजार चोवीसमध्ये एप्रिल महिन्यापासून लोकसभेच्या निवडणुका येत आहेत आणि त्या निवडणुका तारखा पण जाहीर झाल्या आहेत. मनोज जरांगे पाटील राजकारणात काय करू शकतात हे एका पत्रकाराने मनोज जरांगे पाटलाला विचारले की जर तुम्ही वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर जर महाविकास आघाडीसोबत जुळलं नाही तर तुम्ही त्यांना सपोर्ट कराल काय? तर मनोज जरांगे पाटीलनी म्हटलं की मी प्रकाश आंबेडकर हे मोठे नेते आहेत आणि ते बाबासाहेब आंबेडकराचे नातू आहेत आणि मी त्यांचा प्रत्येक सल्ला मान्य करतो आणि करत पण आहो. फक्त एकच सल्ला मान्य केला नाही, तो म्हणजे तुम्ही लोकसभाचे इलेक्शन लढवा, तुम्ही उमेदवार उभे राहा, पण राजकारणात कधीही काही होऊ शकते असं मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकाला पत्रकाराला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देताना सांगितलं. आणि त्यांनी असं पण म्हटलं की तीस तारखेला आम्ही ह्याबद्दल सविस्तर माहिती सांगू. ज्याप्रमाणे मराठा आरक्षण आहे, धनगर आरक्षण आहे, दलितांचे प्रश्न आहेत, मुस्लिमांचे आरक्षण आहे, अशा प्रश्नावर ते जरांगे पाटील आम्ही तीस तारखेला याबद्दल सविस्तर माहिती सांगू असं एका पत्रकाराने प्रश्न विचारलेल्या उत्तरात सांगितले. राजकारणात कधीही काही होऊ शकते.